नमस्कार. सध्याच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या शरीराच्या इंधनाकडं म्हणजेच आपल्या आहाराकडं दुर्लक्ष करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, तुमचा आहार हेच तुमच्या आरोग्याचं आणि दीर्घायुष्याचं रहस्य आहे. चांगला आहार म्हणजे काय? फक्त पोट भरणं नाही, तर शरीराला आवश्यक असलेले सर्व पोषक घटक पुरवणं. आपल्या आहारात प्रामुख्यानं चार महत्त्वाचे अन्न घटक असावेत आणि ते योग्य प्रमाणात खाणं गरजेचं आहे. पहिला गट म्हणजे पुरेशा प्रमाणात खाण्याचा गट, ज्याच्यामध्ये धान्य, डाळी, कडधान्य, उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, तूर डाळ हे आपले मुख्य ऊर्जा स्रोत आहेत. दुसरा गट म्हणजे भरपूर खाण्याचा, जे म्हणजे फळं आणि भाज्या, ज्यापासून आपल्याला जीवनसत्व, खनिज आणि तंतुमय पदार्थ मिळतात. आता तिसरा गट म्हणजे मर्यादित खाण्याचा, दूध, दुग्धजन्य पदार्थ आणि प्राणीजन्य पदार्थ म्हणजेच मांस, मासे आणि अंडी. त्याच्यानंतर येतं चौथा गट म्हणजेच सर्वात कमी खाण्याचा गट, किंवा असं म्हणता येईल की त्याला पूर्ण टाळायचं आहे. जसं की साखर, मीठ, तेल, प्रक्रिया केलेले पदार्थ, उदाहरणार्थ बर्गर, पिझ्झा आणि चिप्स. लक्षात ठेवा, तंतुमय पदार्थ जास्त असलेले आपले पारंपरिक आणि स्थानिक अन्न हाच उत्तम आहाराचा पाया आहे. पाहूयात अयोग्य आहाराचे दुष्परिणाम. आजकाल आपण प्रक्रिया केलेले अन्न म्हणजेच फास्ट फूड आणि पॅक्ड फूड म्हणजे पॅकेटमधील पदार्थ हे जास्त खात आहोत, ज्यात मीठ, साखर, चरबीचे प्रमाण हे खूप जास्त असतं. यालाच आपण अयोग्य आहार म्हणतो. अयोग्य आहाराचे गंभीर परिणाम देखील होतात, जसं की लठ्ठपणा म्हणजेच जास्त वजन वाढतं, उच्च रक्तदाब आणि हृदयाचे आजार, डायबिटीज, रक्तातील साखर वाढते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. विशेषतः गरोदरपणात अयोग्य आहारामुळे बाळाचे वजन कमी भरतं किंवा इतर समस्यांचा धोका देखील वाढतो. मग योग्य आहाराकडे वळायचं तरी कसं? जाणून घेऊयात सोपे आणि प्रभावी उपाय. ताजे आणि स्थानिक अन्न. तुमच्या भागात जी फळं, ज्या भाज्या हंगामात उपलब्ध आहेत तेच जास्त खा. दुसरं म्हणजे सालासकट धान्य. प्रक्रिया केलेले म्हणजे साल काढून टाकलेले धान्य टाळा. त्याऐवजी भरड धान्य आणि सालासकट डाळी ज्यात तंतुमय पदार्थ जास्त आहेत हे वापरा. त्यानंतर मीठ आणि गोड कमी करा. पापड, लोणचे, नमकीन, मिठाई कमी खा. गोड पदार्थांऐवजी फळं खा. त्यानंतर तेलाची निवड. शेंगदाणा, मोहरी किंवा सोयाबीन तेल वापरा. जास्त तेलकट पदार्थ पूर्णपणे टाळा. एकच तेल वारंवार वापरायचं नाही, कारण ते आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. त्यानंतर पाणी भरपूर प्या. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी आवश्यक आहे. बाटलीतील शीतपेय आणि रेडीमेड ज्यूस पिणं हे टाळायचं आहे. आता पाहूयात गरिबी आणि आहाराचा संबंध. काही वेळा गरिबीमुळे लोकांना पुरेसा आणि पौष्टिक आहार मिळत नाही. लोक स्वस्त म्हणून पोषण मूल्य कमी असलेलं अन्न, उदाहरणार्थ फक्त जास्त भात किंवा पोळ्या आणि भाजीचं प्रमाण त्यात कमी असतं असं जेवण करतात. आपल्या कुटुंबातील प्रत्येकाला, विशेषतः गरीब कुटुंबातील किंवा गरजू व्यक्तींना पोषण मूल्य जास्त असलेलं आणि स्थानिक पातळीवर तयार होणारं पारंपरिक अन्न खाण्यास त्यांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. आपण सर्वांनीच स्थानिक शेतीला आणि पौष्टिक अन्न परवडणाऱ्या दरात उपलब्ध करण्यास पाठिंबा दिला पाहिजे. चांगला आहार म्हणजे मोठा खर्च नाही, तर स्मार्ट निवड आहे. आजच आपण आपल्या ताटाकडे लक्ष देऊया. एका छोट्या बदलाने तुमच्या आणि तुमच्या कुटुंबियांच्या आयुष्यात मोठा फरक पडेल. चांगला आहार असंसर्गिक आजारांवरचा सर्वात मोठा आणि प्रभावी उपाय आहे. तर आजपासूनच आरोग्यपूर्ण आहाराचा संकल्प करूया आणि निरोगीजीवन जगूया. हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा आणि जमेल तितकी जनजागृती करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.